News one Maharashtra.
नमस्कार, मी लहु महादेव बनसोडे, अनुजाती आश्रम शाळा संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्याकडून नवीन वर्षाच्या सर्व महारा जनतेस सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये दोन महिने झाली निवडणूक पूर्ण प्रक्रिया पूर्ण होऊन मंत्रिमंडळ निर्माण होऊन आणि मी सुद्धा माझ्या शेतकरी बांधवासाठी शेतकऱ्यासंबंधीच चिन्ह मोगडा टिडर या चिन्ह विधानसभा लढवलेली आहे, लढले असून माझ्या आतापर्यंत दोन महिने झाले तरी सुद्धा शेतकऱ्यांचे कुठले प्रश्न म्हणजे लक्षामध्ये नाही, कुणी विचार सुद्धा केलेला नाही. आता उदाहरण घ्या, आता सोयाबीन आहे, तूर आहे, कपाशी आहे, ऊस असेल, तर सुरुवातीला ज्यावेळेस ज्यावेळेस त्यांची पेरणी करता येस नांगरणीचे भाव पहा, तसेच मोकळण्याचे पेरणीचे भाव पहा, बीज बियाचे खताचे, आता बियाचे भाव त्या पेर पेरते पेरते किती भाव होते, खताचे भाव त्या किती भाव होते, आणि आता ज्या उत्पन्न निघाले उत्पन्नाचे हा भाव काय शासनाने चार हजार आठशे रुपये भाव बांधलाय आणि त्याच्यामध्ये सुद्धा कुठं तीन चार चार हजार सुद्धा भरपूर भरपूर भाव नाही सोयाबीनला. हे सगळे व्यापारी व्यापारी आता शेतकरी मजबूर असतो, मग शेतकरी ते पीक पीक व्यापाऱ्याकडे घालणं पर्याय नाही. मग शेतकरी त्या मजुरीचा फायदा, शेतकऱ्याचा मजुरीचा व्यापारी फायदा घेऊन त्यांना अल्प मध्ये म्हणजे भाव दिला जातो आणि शासन त्याच्यावर कसल्याही प्रकारे लक्ष देत नाही. सोयाबीन तसे तूर आहे, कपाशी आहे, ऊस आहे, ह्याच ह्याच पद्धतीनं. तर त्यावेळीचा भाव बघा, सुरुवातीचा भाव कसा आहे, सुरुवात भाव किती भाव असतो याला बियाला खताला, आणि आजचा भाव म्हणजे या शेतकऱ्यांची हरसमेंट करायचे का? हा, तर माझी माननीय कृषी मंत्री साहेब यांना विनंती आहे की जे भाव आहे सोयाबीनचा, सोयाबीनचा भाव होता चार हजार आठशे नऊशे रुपये बांधला त्याप्रमाणे भाव द्या. आणि जे शेतकरी म्हणजे जे व्यापारी शेतकऱ्याचे म्हणजे पीक सोयाबीन rajma आहे किंवा मग कपाशी आहे, ह्यांचा जे कमी भाव त्यांची चौकशी करा, त्यांच्या पावत्या मागवा, पावतीची खात्री करून द्या आणि त्यांच्यावर त्या भावानं त्यांना ते पैसे द्या, नाहीतर त्यांच्यावर कारवाई करा. मी शेतकऱ्याचा माणूस आहे, मी शेतकऱ्याचा आहे, शेतकऱ्याच्याच बाजू घेऊन मी विधानसभा म्हणजे माझा अजेंडा शेतकऱ्याचा होता जाहीरनामा, शेतकऱ्याचं पीक कर्ज आहे, पीक विमा आहे, बँकेत त्रास देतात ते आहे. पुन्हा सौर ऊर्जा, आता लाईट लाईट मोफत, लाईट मोफत मान्य हो, लाईट मोफत शेतकऱ्याला भेटते. हा, पीक बघा वाळायला लागले शेतकरी, शेतकऱ्यांचे रात्र दिवस त्यांना जावं लागतंय. त्याचे पर्याय आहे ना, मग त्याच्यामध्ये पर्याय आहे सौर ऊर्जा मोफत देणार, पैसे घेते त्या ह्याच्यासाठी, योजनेसाठी. का पैसे, काय गरज आहे पैशाची? अहो ते पैसे जे समजा आपलं आता समजा आपण जे फालतू खर्च करतो ते खर्च माझ्या शेतकरी बांधव आमच्या शेतकऱ्यासाठी करा ना. हा, कशाला पैसे घेतात शेतकऱ्याचे? शेतकरी पैसे घेऊ नका, त्यांना मागेल त्यांना मोफत सौर ऊर्जा द्या. हा, आणि जर शेतकरी लागला तरच तुम्ही लागणार आहेत, शेतकरी नाही लागला तुमचं काय? तुम्ही काय खरं आहे तुम्ही सांगा मला, एकच प्रश्न सांगा. तुम्ही समजा शेतकऱ्यांनी ठरवलं की आम्ही पीक कुठलंच पिकवणार नाही, तुम्ही काय खाणार आहेत? पैसे खाणार आहेत, पैसे बघणार आहेत, आणि तुम्हाला पैसे कुठून देणार आहेत? हे लक्षात घ्या. तर माझी अशी विनंती आहे कृषी मंत्र्याला की तुम्ही जी बांधलेले भाव आहे ते बांधले पूर्ण बांध भाव द्या. कपाशीचा असेल, ऊसाचा असेल, सोयाबीनचा असेल, rajma असेल, हे जी पिकं आहेत ह्या पिकांचे त्यांना त्यांना पूर्ण पैसे द्या. आणि जे अल्प पैसा अल्प खरेदी करा, अल्प पैशामध्ये खरेदी करतात त्यांचे ते पावत्या घ्या आणि पावत्या चेक करा प्रत्येक खरेदी केंद्रावर जाऊन, त्यांच्या त्या व्यापाऱ्याकडे जाऊन, आणि त्यांच्यावर त्याच भाव द्या, नाही त्यांच्यावर कारवाई करा.
शेतकऱ्याशी संबंधित आपलं मागील काळापासून काम आहे का?
हा, खूप वर्षापासून, कारण मी शेतकरी आहे ना, शेतकरी मला बरोबर नाही येत नाही, हा खूप त्रास होतो तुम्हाला सांगतो शेतकऱ्याचा. कारण मी जवळ माझं जीव म्हणजे चौथी शाळेत चौथी पाचवी वर्षापासून शेतीमध्ये आहे. शाळेत म्हणजे शाळा शेती करत करत शाळा शिकलो, शिक्षण झालं माझं बीकॉम आहे. शाळेत म्हणजे तिकडे समजा दिवसभर शाळा कॉलेज करायचं, संध्याकाळी हे करायचं, अभ्यास करायचा आणि शेतामध्ये काम करत राहायचं सुट्टीमध्ये.
आज शासनाच्या सोयाबीन खरेदी केंद्रावर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये भाव आहे, तर शेतकऱ्याला हा परवडत नाही, त्याबद्दल काय सांगा?
हा, तर शेतकऱ्यांनी म्हणजे ही माझी विनंती आहे कृषी मंत्र्याला की बाबा तुम्ही जी भाव बांधला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, त्या उलट वाढवा, वाढवा, उलट उलट वाढवून द्या. आणि कारण शेत कसं काय कसं तुम्हाला सांगतो की ही जी समजा आपण सोयाबीन पेरायची त्या टायमाला भाव किती किती भरमसाठ असतात भाव, आणि ज्यावेळेस शेतकऱ्याचा माल बाजार मार्केटला आला की भाव कमी होतो, आणि कमी होतो, कमी होऊन काय होतो, ते व्यापारी जे असतात खाजगी व्यापारी ते कमी पैशामध्ये घेतात, म्हणजे शेतकऱ्याची मजबुरीचा गैरफायदा घेतात. तर माझी विनंती शेतकरी कृषी मंत्र्याला केवळ साहेबांनी असे त्याला विनंती करतो की ही जी खाजगी व्यापारी आहे त्यांची ती पावत्या चेक करा, शेतकऱ्यांनी त्या भाव दिलाय का, त्या भावान चार हजार आठशे ब्याण्णव रुपयाप्रमाणेच पैसे द्यावे त्यांनी, आणि ते चेक करून त्यांनी जर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये भाव नाही दिला तर त्यांच्यावर कारवाई करावी.
आज बऱ्याच शासकीय खरेदी केंद्रावर ऑनलाईन शेतकऱ्यांनी नोंदणी करून ती खरेदी केंद्र चालूच झाली नाही, ती शेतकरी अडचणीत आले, त्याबद्दल?
तर मी त्याबद्दल मी शासनाला विनंती करणार आहे आणि केवळ हे खरेदी केंद्र तात्काळ चालू करा.
आणि त्यांना शेतकऱ्या माझ्या कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे, कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे शेतकऱ्याला. आणि मोकळ्या म्हणून त्यांना त्या खरेदी केंद्रावर माल घ्या, हा, आणि त्यांना पैसे वेळे वेळेमध्ये त्या पैसे त्यांच्या लवकर द्या, वेळ लावू नका, वेळेमध्ये म्हणजे लवकर पैसे द्या. अशी मी शेत म्हणजे कृषी मंत्रालयाला विनंती करणार, नाही तर मी त्या ठिकाणी शेतकऱ्याचं मान पर्याय जाऊन आंदोलन छेडणार आहे.
निवडणूक काळामध्ये आपण मग टिलर हे चिन्ह घेऊन निवडणूक लढवलेली आहे. निवडणुकीदरम्यान देखील आपण शेतकऱ्याचे काही प्रश्न मांडले होते. शेतकऱ्याच्या विषयावर बरंचसं आपण काम केलेलं आहे. मग येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आपली कशी रणनीती कशी असणार आहे?
तर शेतकरी आपला जो जाहीरनामा होता आपला, मी मी शेतकऱ्याचाच प्रश्न म्हणजे शेतकऱ्याचाच संबंधित चिन्ह घेतलं टिलरचं, त्या मोगड्याचं, तर मी कारण शेतकऱ्याच म्हणतो शेतकऱ्याचं जे त्यांचे जे जाहीरनाम्यामध्ये प्रश्न होते की बा इथं ह्याला का ते पिकाला हमी भाव, पिकाला भाव, पुन्हा त्यांचं ते मार्केट बाजार, हा बाजार स्थळ ते मार्केट, हे हे जे पुन्हा हे आता पीक आहे पीक सोयाबीन, ऊस, कपाशी आणि rajma ही जी पिकं आहेत, हे एवढे पिक आहेत, ह्या पिकावर प्रत्येक त्यांना भाव मिळवून द्यायचा मिळवून देणार आहे आणि सौर ऊर्जा मोफत करणार आहे, म्हणजे मागणी करणार आहे. आणि लाईट लाईट मोफत दिली, आपल्या जाहीरनाम्यात मंजूर झालाय, आपल्या जाहीरनामा की मोफत वीज दिली एकनाथ शिंदे साहेबांनी, स्वागत त्यांचं. पण ही जी आहे हा जो विषय आहे तो मोफत म्हणजे कंटिन्यू ठेवा ना, त्याच्यामध्ये खंड पडू देऊ नका. अहो ते शेतकऱ्याचं झोप द्यायची की नाही, झोपायचे का नाही, मरायचं काय देणं, रात्र थंडीत काकडावं लागतो त्यांना, थंडीत काकडावं लागतंय, तर वेळेवर त्यांना कुठलं साधन भेटत नाही. हा, त्यासाठी त्यांनी काय कंटिन्यू ठेवा, त्यांना जेवढं जेवढं समजा जेवढं त्यांना भिजेल तेवढं भिजेल, आणि जे नाही ते मग ते बंद करून ठेवणारच, ते काय थोडं कंटिन्यू चालून ठेवणार, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा काय फरक पडणार नाही शेतकऱ्या, म्हणजे तुम्ही जर मोफत दिली आणि कंटिन्यू ठेवलं तरी.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की मोफत लाईट द्या म्हणून मागणी केली होती तुम्ही, त्याप्रमाणे तुमची ती मागणी मान्य झाली आणि पूर्ण झाली आहे.
हो, त्यांची जाहीरनामा त्यांनी घेतलेली आहे,
मात्र मोफत लाईट मान्य झाली परंतु लाईटच येत नाही सध्या.
म्हणूनच त्याची आणखी ती मागणी करणार आहे मी.
त्याच्यावरला पर्याय म्हणून तुम्ही म्हणताय की याला सौर ऊर्जेवर यंत्रणा दिली पाहिजे.
त्याच्यावर त्याच्यावर लोड येत असेल त्याला मोफत लाईटवर तर सौर ऊर्जा द्या मागेल त्याला, आणि रुपयाने घेऊ नका त्यांच्याकडून, पैसे घेतले असं लक्षात यायला लागले, ऐकायला का एक रुपया घेऊ नका त्यांच्याकडून.
हा, मोफत द्यावे असं.
का शेतकरी जगला तर तुमच्या तुम्ही काय करणार आहे? शेतकरी जगला जगणार आहे ना, आणि शेतकरी नाही जगल्यास काय खाणार? ह्याचा अभ्यास जर जाणीव ठेवा ना जरा, कुठलं आपला कुठून फायदा आहे, कुठून उत्पन्न होणार आहे, कुठून कुठून उत्पन्न साधन कुठं आहे, त्याचा फायदा ते लक्षात घ्या ना, हे कसं कळत नाही?
निवडणूक संपली, निवडणुकीमध्ये अनेक जण शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलत होते, शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलत होते. मात्र आता निवडणूक संपली आणि बोलणारे लोक संपलेले आहेत. मात्र आपण पुन्हा शेतीच्या संबंधित बोलतात, पुन्हा शेतकऱ्याच्या संबंधित बोलतात. मग येणाऱ्या काळामध्ये आता पेरणी, आपण मुद्दा उपस्थित केला होता की पेरणीच्या वेळी जो भाव असतो ज्या पिकाला, तो भाव नंतर राहत नाही. जेव्हा त्याचं उत्पादन हाती येतं शेतकऱ्याचं तेव्हा तो भाव बदललेला असतो. याच्यासाठी काय करणं गरजेचं आहे? शासनानं काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
त्यात शासनानं याच्यामध्ये शासनानं कराय एकच योजना करायची, जे त्यांचे खरेदी केंद्र आहेत पूर्ण जेवढे खरेदी केंद्र आहेत ते केंद्र चालू केले पाहिजेत, तात्काळ चालू केले पाहिजेत. म्हणजे त्या पिरियडमध्येच समजा शेतकऱ्याचा बा म्हणजे माल मार्केटमध्ये येतो, सुरुवातीला चालू करायला पाहिजेत. आणि सुरुवातीलाच चालू केल्यानंतर त्याच्यामध्ये बघा शेतकऱ्याला कुठे अडचण येणार नाही आणि खाजगी वाहन खाजगी ह्याच्या व्यापाऱ्याकडे जाणार नाही. मग शेतकरी त्याच्यामध्ये फायदा आणि शेतकरी खुश आणि मालामाल शेतकरी होईल. आणि शेती कसं सुखी माणूस म्हणजे हे माणूस आहे असं त्याला थोडं जरा तरी खुश होऊन ते आपल्या त्याच्यामध्ये हे करतं. त्यासाठी सुरुवातीलाच त्याने खरेदी केंद्र चालू करायला पाहिजे आणि ठरवून द्या, भाव ठरवून द्यायचा आणि खरेदी केंद्र चालू करायचा. आणि जे समजा खाजगी ते खाजगी खाजगी बारकाईने लक्ष ठेवायला पाहिजे, कारण ह्या भाव कोणत्या भावाने घ्यायला लागलाय, हा कसा घ्यायला लागलाय, आणि त्याच्यावर तुम्ही म्हणजे खाजगी व्यापारी असतील किंवा खत बिबाने दुकान असतील त्यांच्या बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे आणि बारकाईने लक्ष देऊन कारवाई केली पाहिजे त्यांच्यावर. परत यांच्यावर आळा बसेल आणि शेतकऱ्याचा माल व्यवस्थित जाईल आणि शेतकरी सुखी होईल, तर त्यांना आत्म आत्महत्या करण्याची गरज पडणार नाही.
शेतकरी तीन चार महिने पिकासाठी घालवतो, ते पीक उत्पादन करतो, तरीही त्याला परवडत नाही. मात्र व्यापारी दोन दिवसामध्ये शेतकऱ्यापेक्षा जास्त पैसे कमवतात. या गोष्टीवर आपण लक्ष दिलेलं आहे, तर त्यामध्ये बदल झाला पाहिजे असं तुमचं म्हणणं.
एका दिवसात हं एका दिवस शेतकरी माल माल होते. तुम्ही अजून माल तुम्ही माल टाकला तर संध्याकाळी त्याचा माल जात नाही. एका दिवस माल दोन दिवस नाही, आणि चार चार तीन तीन महिने तीन तीन महिने चार चार महिने राखायचे शेतकऱ्यांना मरायचं. आता अपेक्षा ठेवते देवात, आता आता आपण स्वप्न बघतोय शेतकरी की आता आपण सोयाबीन निघाले, सोयाबीन मध्ये आपण हे घेऊ ते करू असं करू, पूर्ण कुटुंबाचं स्वप्न असतंय. आणि ते स्वप्न ज्यावेळेस माल मार्केटमध्ये येईल, बाजारामध्ये येईल, त्यावेळेस ते स्वप्न हे व्यापारी म्हणजे खरेदी केंद्र म्हणजे सुरू न झाल्यामुळं आणि त्यांना म्हणजे लढत ठेवल्यामुळं ही खास त्यांना पर्याय म्हणून त्यांना खाजगी व्यापाऱ्याकडे जावं लागतं आणि खाजगी व्यापारी ते मन मानेल मन मानेल त्या भावाने ते खरेदी करतं आणि त्यांना गुपचूप गुपचूप असं गपचूप असं ते विकून परत यावं लागतं. त्याच्यामुळे ते स्वप्न म्हणजे म्हणजे विभंग होत जाते स्वप्न त्याचं.
म्हणजे कालची निवडणूक संपली असली तरी शेतकऱ्याचे प्रश्न संपलेले नाही, शेतकऱ्याचे आहे तेच प्रश्न आहेत आणि या प्रश्नावर तुम्ही बाजूला जाणार नाही. हे प्रश्न घेऊन तुम्ही पुन्हा आणखी त्या शेतकऱ्यांसोबत राहणार आहात. येणाऱ्या काळात सुद्धा तुम्ही याच प्रश्नावर काम करणार आहात. आता भविष्यामध्ये या भागातले जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्याच्यासाठी मग आपण काही गावोगावी जाऊन काही भेटायचं वगैरे काही नियोजन आहे काय, कसं आपलं काम असणार आहे?
नाही, आता मला सांगतो मी मी काय करणार आहे की आता शासनाला मागणी करणार, विनंती करणार आहे आणि शेत शासनाला विनंती करणार आहे आणि प्रत्येक बांधावर जाणार आहे, बांधावर प्रत्येक शेतकऱ्याच्या, आणि त्यांची त्यांचं दुःख जाणून घेणार आहे आणि दुःख जाणून घेऊन पुन्हा निवेदन देऊन मग शासनाचं बघणार आहे. म्हणजे हे बघणार म्हणजे त्यांच्याकडून हे कामच करून घेणार आहे,
म्हणजे सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन तुम्ही मंत्रालयात गाठणार आहात, मंत्र्याला गाठणार आहात, कृषी मंत्र्याला भेटणार आहात, मुख्यमंत्र्याला भेटणार आहात आणि हे प्रश्न
जाणार नंतर गाठणार, मुख्यमंत्र्याला भेटन, राज्यपाल राजभवन मध्ये जाऊन भेटन,
राजभवनामध्ये जाणार आहात, राज्यपालांशी तुम्ही या विषयावर बोलणार आहात.
हो माननीय आयोगाला भेटणार,
हा, आणि हे सर्व प्रश्न तुम्ही तिथं मांडणार आहात.
मांडणार आहे आणि करून घेणार आहेत.
हे प्रश्न सोडवण्यासाठी तुमचं काम चालूच राहणार.
वगैरे वाटलं दिल्लीला सुद्धा कृषी मंत्र्याकडे जाऊन भेटन, दिल्लीच्या कृषी मंत्र्याला भेटून जाऊन तिथं सामाजिक न्याय मंत्री आहेत, तिथे माझे संबंध आहेत, तिथे मला हे करता येतंय, मागण्या करता मागण्या हे करू शकतो मी सुद्धा.
एकंदरीत शेतकऱ्यांसाठी आपण येणाऱ्या काळात देखील मोठं काम,
शेतकऱ्यासाठी लढा देणार, कारण शेतकऱ्यासाठी शेतकऱ्यात माणूस शेतकरी माणूस शेतकऱ्यासाठी झटणार आहे ना. नाही आपण आता आता कसं आहे, आता निवडणूक निवडणूक फक्त पोका दाखवत होतं, मी शेतकरी मी असं करीन तसं. शेतकऱ्या काय शेतकरी बिचारे आपलं काय करतं, अपेक्षेनं चला बाबा करा मतदान करतो, चला बाबा करतील आपलं काहीतरी, पण हे त्यांना काय निवडणूक झाली त्यांच्याकडे बघत नाही, बघायला गरज नाही. पण मी शेतकऱ्याच्या बाजूने आहे आणि शेतकऱ्याची बाजू शेवटपर्यंत लढणार आहे शेतकऱ्याच्या बाजूला.
यापुढील काळात देखील आपण निवडणूक कुठे लढणार आहात का मग आता भविष्यामध्ये?
या काळात या या हा या या
आपण विधानसभा लढवली आहे, मग येणाऱ्या काळात आपण कुठली निवडणूक लढवणार आहात का आणखी की शेतकऱ्यांसोबत राहून तुम्हाला काम करायचंय?
शेतकऱ्यासोबत राहूनच निवडणूक तर कसं असते म्हणजे सत्तेमध्ये गेलं तरच आपला हक्क बोलता येते. आता बाहेर काय आपण सत्तेच्या बाहेर आपल्याला बोलता येतं का? आपण बोलू शकतो समजा, काय आंदोलन काय करू शकतो समजा, आपण मागण्या करू शकतो, पण मध्ये राहून मध्ये राहून जेवढं करता बाहेर करता येत नाही. तुम्हाला अनुभव आलाय ना. आता मी तुम्हाला आता किती वेळ झाले, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून म्हणजे शाळा चालू आहे, आश्रम शाळा चालू आहे. आश्रम शाळा चालू बाहेरून मागून मान्यता आणल्या, ग्रँट आणले समजा, सगळ्या प्रक्रिया समजा केलं, मग बाहेरून केलं. आणि मध्ये राहिला असं तर इतका वेळ लागला असता का? कारण मध्ये राहून गेलं असं वेळ लागत नाही, बाहेर वेळ लागतोय, कारण त्यांच्या मनावर असते ना, असं आहे ते. त्याच्यामुळे ते आपल्याला येणारी जी निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, नगर पंचायत नगरपालिका असेल का असेल, ते आपण त्यांच्या आशीर्वादाने लढ लढवून लढवण्याचा आणि प्रयत्न करणार आहे.
हे होते लहु बनसोडे, जे की महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आश्रमशाळा संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष आहेत आणि कालची विधानसभा त्यांनी टिलर या चिन्हावर लढवलेली आहे.
संघर्ष समिती.
टिलर हे चिन्ह त्यांनी यामुळे घेतलं होतं की केज विधानसभा मतदारसंघातील जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, आता शेती सर्वांकडेच आहे, शेती हा प्रश्न मोठा आहे, म्हणून त्या शेतीवर ते काम करतात आणि शेतीचे प्रश्न घेऊन ते कालची निवडणूक लढले होते. भविष्यात देखील ते शेतीच्या प्रश्नापासून लांब गेलेले नाहीत, याच प्रश्नावर ते आणखी काम करणार आहेत. आणि या भागातल्या rajma उत्पादक शेतकरी असतील, या भागातला सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, या भागातला जे काही लाईट मिळत नाही म्हणून जे त्रस्त शेतकरी आहेत, असे शेतकऱ्याचे अनेक प्रश्न घेऊन ते म्हणतायत की येणाऱ्या काळामध्ये मी मंत्रालयाला जाणार आहे, मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे, कृषी मंत्र्यांना भेटणार आहे, राज्यपालाला भेटणार आहे. एवढंच नव्हे तर मी देशाच्या संसद भवनामध्ये सुद्धा जाऊन शेतकऱ्याचे प्रश्न मांडणार आहे आणि माझा हा लढा या शेतकऱ्यांसाठी कायमस्वरूपी चालूच ठेवणार आहे.
मान्य काय?
शेतकऱ्यांसाठी मला जेवढं करता येईल तेवढं माझं शेवटच्या दिवसापर्यंत काम चालूच राहणार आहे, असं ते सांगतायत. ठीक आहे सर, धन्यवाद.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्र.